नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत SARTHI, MAHAYJYOTI, BARTI, ARTI आणि TRTI यामध्ये किती या प्रशिक्षण संस्थांमार्फत किती अर्ज आलेले आहेत आणि तुमची स्पर्धा कशा प्रकारे असणार आहे आणि जो स्टायपेंड आहे तो तुम्हाला कशा पद्धतीने मिळवायचा आहे आणि कसं फोकस करायचं आहे, तर याबद्दल हे असणार आहे. तर सर्वात इम्पॉर्टंट अर्ज किती आलेले आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुमचं कॉम्पिटिशन किती आहे. तर जर तुम्ही सरळ सेवेच्या सोबत प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला ही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच अवेलेबल आहे, तर यामध्ये जो आपल्याला सरळ सेवेचा जो सब्जेक्ट्स आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, हे जे सर्व लेक्चर्स आहेत ते तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. प्लस एक बॅचेस नंतर लाईव्ह सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर यामध्ये जे स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार इथे शिकवलं जाणार आहे आणि ज्या नोट्स आहेत त्या ई नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड आहे. तर यामध्ये अनलिमिटेड वॉच टाईममध्ये 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला टेस्ट प्लस सर्व सब्जेक्ट्स आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये एकदम इझिली अवेलेबल होत आहेत. आणि त्यासाठी जी फीज आहे ती फक्त आता 999 रुपये करण्यात आलेली आहे. आणि यासाठी जे आपलं ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे किंवा तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002. ठीक आहे. तर आपण नेक्स्ट बघूया की अर्ज किती आलेला आहे. तर आपण प्रत्येक संस्थेचे अर्ज बघणार आहोत. TRTI, ARTI, JMFC मध्ये किती आलेले आहेत किंवा म्हणजे JMFCचे जे करतात एक्झाम्स, त्याच्यानंतर MPSC group B, त्याच्यानंतर UPSC यांचे सर्व आपण अर्ज बघणार आहोत. तर ठीक आहे, TRTI मध्ये जे IBPS, SBI, RBI, RRB आणि नाबार्ड, तर जी ग्रेड B ची एक्झाम आहे त्यामध्ये RTच्या आता आपण सर्वात पहिले बघत आहोत. ठीक आहे, तर RT मध्ये जे आहेत IBPS, तर त्याच्यासाठी 1913 फॉर्म्स आहेत. त्यानंतर RT MPSC जे JMFC अंतर्गत आहे ज्युडिशियरी एक्झाम, त्यासाठी जे फक्त फॉर्म 67 आहेत. तर म्हणजे ज्यांनी कोणी फॉर्म भरला असेल त्या सर्वांना मे बी स्टायपेंड इथे देण्यात येणार आहे. कारण की जर कमी RTने तसं सांगण्यात आलेलं आहे ARTI अंतर्गत की जर सपोज कमी फॉर्म्स येत आहेत तर मग त्याद्वारे तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार नाही किंवा एक्झाम घेतली जाईल. तर त्याबद्दल ARTI व्यवस्थित तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल आणि त्यावरती आपण पुन्हा अपडेट बघणार आहोत. पण फक्त JMFC 67च फॉर्म झालेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन ARTIच्या अंतर्गत RTचं जो MPSCचे फॉर्म्स आहेत ते पण खूप कमी आहेत, 380 आहेत. त्यानंतर नॉन गॅझेटेड ग्रुप बी आणि ग्रुप सी साठीचे फॉर्म्स आहेत ते आहेत 3967. त्यानंतर MPSC pre साठी जे आहेत म्हणजे क्लास 1 साठी जे आहेत ते आहे 3373. म्हणजे एकदम अप्रॉक्स ग्रुप बी साठी 600 फॉर्म फक्त एक्स्ट्रा आहेत आणि MPSC प्रिलियमसाठी 3373. त्यानंतर मिलिटरी आणि पॅरामिलिटरी ट्रेनिंग प्रोग्राम त्यासाठी 859 आणि पोलीस ट्रेनिंग प्रोग्राम आहे ARTIचा, त्याच्यासाठी 9990 फॉर्म झालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर ARTIचं जे स्टाफ सिलेक्शन कमिशन आहे त्यासाठी 2222 आहेत SSC CGLसाठी. त्यानंतर ARTIचं जो युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे त्यासाठी 2026 फॉर्म्स आहेत. तर सर्वात कमी फॉर्म ARTIमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहेत RTमध्ये. ठीक आहे. त्यानंतर आपण BARTIचे फॉर्म्स बघूया की BARTIमध्ये किती अर्ज आलेले आहेत. तर BARTIमध्ये IBPS, SBI, PO, RRB, NABARD यासाठी जे फॉर्म्स आहेत ते आहेत 18,430. त्यानंतर BARTI ज्युडिशियरी JMFC साठी जे अर्ज आहेत ते 542. त्यानंतर BARTI MPSC जी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहे त्यासाठी आहे 3557 अर्ज. त्यानंतर BARTI MPSC non gazetted group B and C साठी जे अर्ज आहेत, हे अर्ज जास्त आहेत इथे ग्रुप बी साठी, त्या कम्पेअर 26,203 अर्ज आहेत. त्यानंतर BARTI जे MPSC state service commission आहे त्यासाठी आहे 22,887 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर BARTI जे मिलिटरी आणि पॅरामिलिटरी आहे त्यासाठी 4476 अर्ज संख्या बघायला मिळत आहे. आणि BARTI पोलीस ट्रेनिंग प्रोग्राम यासाठी 55,151 अर्ज आहेत. तर BARTIचे जे पोलीस ट्रेनिंग आहे तर त्यासाठी जास्त अर्ज आहेत. तर तुम्हाला हे कॉम्पिटिशन जास्त असणार आहे, तर तुम्हाला प्रिपरेशन पण त्या लेवलचं करायचं आहे BARTI पोलीस ट्रेनिंग प्रोग्रामसाठी. तसेच BARTIचे जे MPSC combine group B आणि MPSC state services commission जे आपली क्लास 1 साठीची राज्यसेवा आहे त्यासाठी 22,000 अप्रॉक्स फॉर्म्स आहेत. तर मग यासाठी BARTIमध्ये हे जास्त आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी कॉम्पिटिशन पण आहे, तर त्यांनी अभ्यास करायचा आहे. पण या कम्पेअर जे आपण MPSCच्या ज्या एक्झाम्स येतो इतक्या विद्यार्थ्यांसोबत आपलं कॉम्पिटिशन असतं, त्या कम्पेअर इथे कॉम्पिटिशन कमी आहे, त्यामुळे तुम्हाला स्टायपेंड मिळण्याचे चान्सेस सुद्धा जास्त आहेत. तर एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला स्टायपेंड मिळणार आहे, त्यामध्ये लिस्टमध्ये तुमचं नाव येईल. ठीक आहे. MAHAYJYOTI आणि SARTHI यावरती आपण एक स्पेसिफिक व्हिडिओ लेक्चर बनवलेला आहे, तो तुम्ही कमेंट्समध्ये तुम्हाला जर लिंक नसेल तर तसं लिंक अवेलेबल करून दिली जाईल आणि जे आपलं चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं त्यावर सुद्धा तुम्हाला हे अवेलेबल होईल. तर अशा प्रकारे हे SARTHI ARTI आणि आता आपण TRTIचे बघणार आहोत. तर TRTI मध्ये IBPS, SBI, RBI, NABARD, तर यासाठी जे ग्रेड ए आणि ग्रेड बी साठी जे फॉर्म्स आहेत ते आहेत 11,856. त्यानंतर TRTI जी MPSC class 3 साठीची जी एक्झाम आहे त्यासाठी आहे 21,445. त्यानंतर TRTI MPSC judiciary JMFC यासाठी तर खूपच कमी फॉर्म आहेत, 238, म्हणजे ARTIचे 37 फॉर्म्स आहेत. ठीक आहे, आणि TRTIचे 238 समथिंग. तर हे JMFCचे जे कोणी फॉर्म भरलेला असेल त्यांच्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी आहे. त्यानंतर TRTI MPSC engineering services ते सुद्धा खूप कमी फॉर्म्स आहेत, 1622च फॉर्म आहेत फक्त. त्यानंतर MPSC state services जी एक्झाम प्रिलिमिनरी एक्झाम आहे त्यासाठी 19,070 फॉर्म आहेत. तर इथे फॉर्मची संख्या आहे, मोस्ट ऑफ MPSC करणारच विद्यार्थी जास्त आहेत, तर त्यामुळे MPSC आणि MPSC group B आणि C तर या कम्पेअर फॉर्म अर्ज संख्या ही कमी आहे, जास्त आहे. परंतु ती एक प्रत्येक TRTI, MAHAYJYOTI, BARTI तर या प्रत्येक ह्याच्यामध्ये जर तुम्ही पकडलं तर एक अप्रॉक्स MAHAYJYOTI सगळ्यात जास्त एक 45,000 समथिंग आहे. SARTHIचे पण टोटल काहीतरी क्लास 1 क्लास 2चे पकडले तर तशी कमी आहे 22,000पर्यंत, 23,000पर्यंत. परंतु जर TRTI पकडलं, ARTI पकडलं तर यामध्ये तुम्हाला 10 ते 20 हजारापर्यंतचं जे कॉम्पिटिशन आहे विद्यार्थ्यांचं ते बघायला मिळत आहे. परंतु MAHAYJYOTIच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्या जास्त आहेत, महिलांना 50% प्राधान्य आहे, तर घाबरून जायची काहीच गरज नाही आहे, वॅकन्सीज खूप जास्त आहेत. तर तुम्हाला तुमचा अभ्यास चालू ठेवायचा आहे आणि तुम्हाला नक्कीच तुमचं नाव लिस्टमध्ये येईल जो प्रामाणिकपणे अभ्यास करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर TRTIचं जे स्टाफ सिलेक्शन कमिशन आहे CGL class 3 साठी 14,064 फॉर्म्स आहेत. TRTI जी UPSC साठी आहे त्याच्यासाठी 7,645 फॉर्म्स आहेत. ठीक आहे. SARTHI आणि MAHAYJYOTIच्या ज्या विद्यार्थ्यांना काही क्वेरी असेल तर त्यांच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओज आहेत, कारण ती बनवलेली आहे, ती व्हिडिओ चेक करा. इथे सुद्धा आपण चेक बघूया की MAHAYJYOTI जी MPSC साठी आहे त्यामध्ये इथे बघा की 45,345 सगळ्यात जास्त फॉर्म्स MAHAYJYOTIला इथे आहेत. ठीक आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी. तर SARTHI ग्रुप बी आणि ग्रुप साठीचे सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर MAHAYJYOTI स्टेट सर्व्हिस कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी 37,851 आणि MAHAYJYOTI UPSC साठीचे फॉर्म्स आहेत ते आहेत 24,694. त्यानंतर SARTHI IBPS, SBI, RBI, NABARD याबाबत LIC याबाबत आहे 10,963. त्यानंतर SARTHI JMFC साठी 331. तर इथे JMFC साठी सुद्धा SARTHIचे कमी फॉर्म्स आहेत. त्यानंतर SARTHI MPSC engineering services तिथं आहे 2781 फॉर्म्स. ठीक आहे. त्यानंतर SARTHI MPSC competitive exams जी ट्रेनिंग सेंटर अंतर आहेत स्टेट सर्व्हिसेसच्या आपल्या, त्यासाठी आहेत 20,197 फॉर्म्स. त्यानंतर SARTHI combined graduated CBT level CGL साठीचे जे SARTHI चे फॉर्म्स आहेत ते आहेत 10,856. म्हणजे एक तुम्हाला प्रत्येक विभागाचा बघितलं तुम्ही तर 10,856 वगैरे आहे. आणि जर इंजिनिअरिंग सर्व्हिसेस मध्ये बघत असाल तर 2 ते 3 हजारामध्ये तुम्हाला फॉर्म्स बघायला मिळतात. JMFC साठी तर सर्वातच कमी आहेत, 700 पर्यंत, 600 पण नाही, 600च्या अंडरच आहेत, 500 वगैरे समथिंग फॉर्म्स आहेत. सर्व विभागाचे बोलत आहे मी अप्रॉक्स. तर खूप कमी फॉर्म्स आहेत JMFC साठी. त्याच्यानंतर जे IBPS आहेत, RBI आहे त्या कम्पेअर, आणि जरा जास्त फॉर्म्स आपल्याला MPSC group B तसेच स्टेट सर्व्हिस कमिशन्समध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत राज्यसेवेसाठी. तर अशा प्रकारे तुमचं कॉम्पिटिशन असणार आहे की. आणि या व्यतिरिक्त जर प्रिपरेशन रिलेटेड तुम्हाला काही क्वेरी असेल किंवा काही डाऊट असेल की सोर्सेसबद्दल काही डाऊट असेल किंवा याबद्दलचे जे क्वेश्चन्स असणार आहेत SARTHIचे, ते सुद्धा आपण पुढे घेणार आहोत. तर चॅनलला लिंक राहावा, जॉईन राहावा. कंटेंट तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.